राम राम मित्रांनो, मी AMOL kolekar PATIL. यार मला एक गोष्ट कळत नाही, ओरडून ओरडून माणसाने ओरडायचं किती, बोंबलायचं किती तेच कळत नाही. ठाण्यामध्ये आत्ता एक बातमी, तुम्ही आत्ता एक दीड तासापूर्वीची बातमी आहे. ठाण्यामध्ये पुन्हा एकदा एक अनधिकृत होर्डिंग पडलेलं आहे जोरदार हवेमुळं, आणि त्या होर्डिंग पडल्यामुळे रिक्षाच्या अंगावरती पडले आणि तिथे खाली दुकानाच्या वरती होतं ते होर्डिंग, आणि त्याच्यामुळे 2-3 लोक तिथले जखमी झालेले आहेत. तुम्हाला आठवत असेल पाठीमागच्या पावसामध्ये नरेंद्र मोदी लोकसभा इलेक्शन सुरू होतं, नरेंद्र मोदींची प्रचारांची रॅली होती आपल्या ठाण्यामध्ये, आणि त्यावेळेला घाटकोपर येथे एक मोठं होर्डिंग पडलं होतं आणि त्याच्यामध्ये बरेचसे लोक मृत्युमुखी पडले होते आणि खूप नुकसान झालेलं. मला वाटतं कमीत कमी 30-40 गाड्या ह्या पूर्णपणे त्या होर्डिंग खाली दबल्या गेल्या होत्या. तुम्हाला आठवते त्या होर्डिंगच्या मालकाला मुलुंडमधून अटक केलेली आणि सगळं नंतर त्याच्यावरती केस वगैरे दाखल केल्यानंतर आज पुन्हा एकदा ठाण्यामध्ये हे अनधिकृत होतं की अधिकृत होतं त्याच्याबद्दल आपल्याला अधिकृत माहिती नाहीये, परंतु एक होर्डिंग पडले आणि माझ्या माहितीप्रमाणे हे अनधिकृत होर्डिंग होतं. यार सरकारला म्हणजे कुठल्या आविर्भावात तुम्ही जगताय मला काय समजत नाही. तुम्ही प्रत्येक वेळेला माणसं मेल्यावरच तुम्हाला का सगळ्या गोष्टींची जाग येणार आहे? तुम्ही तुमच्याकडे सत्ता आले म्हणून काय तुम्ही कुठल्याही आविर्भावात जगताय का? प्रत्येक वेळेला माणसांनी बोंबलल्यानंतरच तुम्हाला कळणार आहे का की हा इथं असं झालं तिथं झालं? घाटकोपरचे होर्डिंग पडल्यानंतर तुमच्या महानगरपालिकेने कुठली जबाबदारी घेतली आणि कुठल्या होर्डिंग्स जे होते ते तुम्ही आम्हाला सांगितलं आम्ही सगळ्यांचा सर्वे करू आणि जे खराब असतील त्यांना आम्ही काढून टाकायला लावू. अहो आपल्या ठाण्यामध्ये घाटकोपर आणि ठाण्यामध्ये किती अंतर आहे? ह्याचा अर्थ प्रशासनाने कुठल्या प्रकारचं काम केलेलं नाहीये. होर्डिंगचे फक्त ते बॅनर काढून ते होर्डिंग तसं त्याचा सर्वे केला जात नाही. एवढं पण तुम्ही झोपा काढत बसू नका ना. तुम्हाला सरकार दिले हातामध्ये, सरकार प्रशासनाकडे देखील पॉवर आहे सगळ्या गोष्टीची. ज्यावेळेला तुमच्या घरामध्ये काय अशा घटना घडतील त्यावेळेला तुम्हाला जाग येणार आहे का? सामान्य लोकांचं मरण म्हणजे काय भाजीपाल्यासारखं झालंय का? कोणी येऊन कापून जाते, कोणी येऊन काही करून जाते. काय बोलणार आहे? हा व्हिडिओ बघा, तुम्ही बघताच असेल एका साईडला स्क्रीनवरती. आत्ताची बातमी 1-1.5 तासापूर्वीची यार, ठाण्यामध्ये होर्डिंग पडले. प्रशासन असं का करते मला अजिबात नाही कळत आहे. आणि हे मला खरंच माझा कुणावरती राग नाही, कोणावरती द्वेष नाही, परंतु हे सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर आणि प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही त्याच्यामुळे यार 100% या सरकारवरती डाऊट येतो म्हणा किंवा प्रशासनावरती डाऊट येतो. क्राईम रेट कुठं चाललाय आपला, काय चाललंय?
धारावीमध्ये त्या पोराचा मर्डर काय होतो, इकडे यशस्वी शिंदेताईच्या आपल्या आरोपीने एवढी क्रूरपणे हत्या काय केली जाते, कल्याण शिळफाटाच्या तिथं बाहेरून आलेले हिंदू पुजारी, मी तर बोलतो हिंदू पुजारी आहेत, ते पुजारी सेवेकरी होते, त्यांनी आमच्या अक्षताताई म्हात्रेचा मर्डर केला, रेप केला. अहो अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. आता वसईमधून एक काहीतरी गोष्ट बाहेर येते. सरकारला 90च्या काळामध्ये ज्या पद्धतीने एन्काउंटर वगैरे ती पद्धत निघत होती, ह्या सगळ्या गोष्टी पुन्हा एकदा चालू करायला पाहिजेत. आणि पोलिसांच्या जर गंजलेल्या असतील बंदुका तर त्यांना सर्व्हिसिंग करून त्याचा काहीतरी उपयोग करायला पाहिजे. खूप वाईट पद्धतीनं ही सगळी वाटचाल चालू आहे. आणि खरंच प्रशासनाला आणि सरकारलाही विनंती आहे, शिंदे साहेब, आपलं हिंदुत्ववादी विचारांचं सरकार आहे, तुम्ही छाती ठोकून सांगता धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा आम्ही वंशज आहोत, राजकीय वारसदार आहोत, त्यांना आम्ही फॉलो करतो, त्यांची विचारधारा आम्ही पुढे घेऊन चाललोय. तुम्हाला आठवतं धर्मवीर आपल्या पिक्चरमधूनच दाखवलं तुम्ही देखील, धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी त्यांच्यासमोर एक मर्डरची रेपची केस आली आणि तो आरोपी सुटला होता. आनंद दिघे साहेबांनी त्या रेप करणाऱ्याला गायब केलं होतं. त्यांचे तुम्ही राजकीय वारसदार आहात, ते सिद्ध करून दाखवायची वेळ आली पुन्हा एकदा. आणि हे जे अनधिकृत होल्डिंग, आज तिथं 2 लोक जखमी झालेत, ते किती जखमी झालेत, काय झालेत, तुम्ही मेल्यानंतर तुम्हाला या सगळ्या गोष्टीची का जाग येणार आहे? तुम्ही त्याच्या अगोदर तुमचं काही कुठलं प्रशासनाकडे कंट्रोल नाही राहिलं का? प्रत्येक वेळेला लोकांना बोलायला लागतं की इथं आम्हाला हे पाहिजे, तिथं पाहिजे. आज मुंबईमध्ये असेल किंवा मुंबईच्या आजूबाजूच्या परिसरात असेल, बाहेरच्या राज्यातलं तर मी काही बोलतच नाही तुम्हाला, पण आपला ठाणे आणि नवी मुंबई या सगळ्या परिसरातला जर आपण भाग बघितला तर अहो रस्त्यावरती अक्षरशः खड्डे म्हणजे चाळण झालेली आहे. मान्य करतो पावसामुळे खड्डे झाले आणि पावसामध्ये ते खड्डे मुजवता येणार नाहीत, पण आता पाऊस उजडून पण बरेच दिवस झालेले आहेत, अजूनपर्यंत खड्डे मुजवायचं काम हाती घेतलेलं नाही. तेवढ्या जोरामध्ये आपले ट्रॅफिक कर्मचारी म्हणा की ट्रॅफिक पोलीसवाले तुम्ही रस्त्यावरती उभं केलेले आहेत छोट्या छोट्या गोष्टींसाठी फाईन मारायला. फाईन तुम्ही मारा, ड्रायव्हिंग करणाऱ्या लोकांवरती तुम्ही नक्कीच हे करा, त्यांना डिसिप्लिन आणा. आपण रस्त्यावरती खड्डे पडले त्याचं काय, त्याच्यावरती कोण फाईन मारणार? शिंदेसाहेब असं करू नका. हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे, तुमच्यावरती लोकांचा विश्वास आहे, तुम्ही त्याला विश्वासाला तडा जाऊ देऊ नका. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा अजूनही हातातून बाहेर गेलेलं नाहीये, ते तुमच्याकडे ताकद आहे, तुमच्याकडे सगळी पॉवर आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा वापर करून तुम्ही काहीतरी करा. मित्रांनो, हा व्हिडिओ शिंदे साहेबांपर्यंत पोहोचला पाहिजे, त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं काम तुमचं आहे. जय शिवराय, जय मल्हार.